नमस्कार मित्रांनो, SAFAR नावाच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मी सध्या आलेलो आहे चारठाणा येथे आणि मी आलेलो आहे गोकुळेश्वर मंदिराच्या कॅम्पसमध्ये. तर बघून घ्या छान हा मंदिर परिसर, बाहेर नंदी वगैरे आहे आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार. हे गणेशपट्टी, आत येताना रंगशिळा वगैरे, इथे कलाकारांना त्यांची कला सादर करण्याकरता स्पेस. हे वितांवरचं. हे सुंदर असे पूल, एकदम सुंदर असं रेखीव कोरीव काम. जय शंभू महादेव, ओम नमः शिवाय. बघून घ्या इथे कीर्तिमुख स्तंभ आणि गणेशपट्टी. आत गेल्यानंतर शंभू महादेवाची छान सुंदर पिंड. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुंदर हा परिसर, मंदिर परिसर. तुम्ही चारठाण्याला आले तर नक्की दर्शनाकरता इथे या. सुंदर असं मंदिर आहे, हेमाडपंथी. मित्रांनो, मी तुम्हाला मंदिर परिसरातील काही बाहेरील भाग पण दाखवणार आहे. आणि इथे छान सुंदर बारव पण आहे एक. हे जे आहे हे कीर्तिमुख आहे. हा सुंदर असा स्तंभ. मित्रांनो, बघण्यासारखं मंदिर आहे. तुम्ही नक्की चारठाणा इथे आले तर या मंदिराला व्हिजिट करा. हा मंदिर परिसराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे, पण पूर्ण जीर्ण अवस्थेत आहे. दुर्दशा एकदम झालेली मंदिराची, वरती गवत वगैरे आलेलं आहे जास्त. बऱ्याचशा मूर्त्यांची तोडफोड झालेली आहे. ही गणपतीची मूर्ती आहे बघा. हे कीर्तिमुख बघून घ्या, कीर्तिमुख आहे. हा स्तंभ पण बघा किती छान कोरीव काम आहे या स्तंभाचं. बऱ्याचशा मूर्त्या तुटलेल्या अवस्थेत आहे. आत पूर्ण अंधार आहे, आज जास्त काही जात नाही मी. बऱ्याचशा मूर्त्या तुटलेल्या ठेवलेल्या आहेत इथे.
बघून घ्या हे. खरं मूर्तीचं जतन व संरक्षण झालं पाहिजे. हा आतला पण पोल स्तंभ. मी आता मित्रांनो तुम्हाला छान गोकुळेश्वर बारवकडे घेऊन जाणार. हे गोकुळेश्वर मंदिर आहे, इथे या मंदिराच्याच परिसरामध्ये बारव आहे सुंदर. चारठाणा हे जे गाव आहे, हा मंदिर परिसर, याच परिसरामध्ये बारव आहे. मी बारवकडे जाणार आता. सुंदर बारव दाखवतो तुम्हाला मी. या गावामध्ये 365 मंदिर आहे. काही बरेचसे चांगल्या सुस्थितीत आहे. इकडच्या साईडला जे आहे ते इकडे बारव आहे. बरंचसं पाणी आलेलं आहे बारववर, पूर्ण भरले जवळजवळ. बघून घ्या ही सुंदर अशी बारव. या पूर्ण कॅम्पसमधनं असं जाता येतं इथे, कारण की आता पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे आत आपल्याला प्रवेश करता येणार नाही. मी तुम्हाला वरतूनच सुंदर अशी बारव दाखवतो. या बारवला 4 ठिकाणून एंट्रन्स आहे, पण एक समोरची एंट्रन्स बंद केलेली आहे बघा तिकडच्या साईडची. एक इकडून एंट्रन्स आहे आणि इकडून एक एंट्रन्स. आणि ही जी आहे गोकुळेश्वर मंदिरच आहे आणि या मंदिर परिसरामध्येच ही बारव आहे. या बारवचं नाव पण गोकुळेश्वर बारव आहे. बघून घ्या मित्रांनो, किती प्रसन्न वातावरण आहे, शांत आहे. आणि बारवचं पाणी पण बघून घ्या, एकदम सुंदर वातावरण. मी तुम्हाला वरील साईड पण दाखवतो, आता वरतून जातो मी. हा जो भाग आहे हा बारवचा वरील भाग आहे, बघून घ्या. असे सुंदर बारव, बरेचसे फ्रेम आहे बघा, त्या फ्रेममध्ये प्रत्येक मूर्ती ठेवलेली होती. आता काळाच्या ओघानं बरंचसं नुकसान झालेलं आहे, पडझडप वगैरे झालेली आहे. हे छान अशी बारव, गोकुळेश्वर बारव एक एकदम सुंदर बारव आहे. तुम्ही चारठाणा येथे आल्यावर नक्की या बारवला व्हिजिट करा.
हा मंदिर परिसर इथे मोठं याचा कळस वगैरे असेल, पण आता काळाच्या ओघामध्ये पडलेलं आहे. पाण्याची पातळी वाढलेली. मी मागच्या वेळेस आलो तेव्हा कमी होती, त्यामुळे पूर्ण साईडला जाता आलं मला. गोकुळेश्वर बारव. मित्रांनो, मी तुम्हाला अशीच नवीन नवीन मंदिरांची माहिती देत राहील. माझं यूट्यूबवर सफर नावाचं चॅनल आहे, तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही येऊन गेले की नाही, मला कमेंट करून सांगा. असे सुंदर मंदिर आहे. तुमची काय अनुभव राहिला इथलचा? माझा फार सुंदर अनुभव राहिलेला आहे. पुन्हा एकदा मित्रांनो, माझं यूट्यूबवर चॅनल आहे सफर नावाचं, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.